अष्टविनायकातील सर्वात पहिला मयुरेश्वर गणपतीचे ठिकाण म्हणून ओळख असलेल्या मोरगाव येथे एका विकृत तरुणाने महावितरणच्या महिला वीज कर्मचाऱ्याचा कोयत्याने सपासप वार करून खून केल्याची घटना चोवीस एप्रिल रोजी घडली आहे. रिंकू गोविंदराव बनसोडे वय चौतीस असे मृत पावलेल्या महिलेचे नाव असून त्या मूळच्या लातूर जिल्ह्यातील रहिवासी आहे. त्यांच्या मृत्यूने महावितरणमधील कर्मचाऱ्यांवर शोकांतिका पसरली आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की काल सकाळी सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास आरोपी अभिजित पोटे वीज बिल जास्त का आले म्हणून जाब विचारायला महावितरणच्या कार्यालयात गेला होता. वीज बिल जास्त येत आल्याची तक्रार महिला कर्मचारी घेत नसल्याच्या कारणावरून रागाच्या भरात आरोपीने महावितरणच्या महिला कर्मचाऱ्याच्या डोक्यात आणि शरीरावर कोयत्याने सपासप वार केले. कोयत्याने गंभीर वार बसल्याने उपचारादरम्यान महावितरणच्या महिला कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला. त्यांच्या मागे एक वर्षाचा मुलगा असून त्या गेल्या दहा वर्षांपासून मोरगाव येथेच कार्यरत होत्या. मोरगाव येथे प्रथमोपचार केल्यावर त्यांना तातडीने पुण्यातील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले, परंतु दुर्दैवाने उपचारादरम्यान दुपारी तीनच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मावळली. बारामतीतील सुपे पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध कलम तीनशे सात आणि तीनशे दोन अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला असून आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.